नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आपण आज तुमच्यासमोर आवर्ती दशांश अपूर्णांकांची बेरीज कशी करायची हा टॉपिक घेऊन आलेला आहोत. तर पहा मुलांनो, परीक्षेमध्ये असा प्रश्न विचारतात, 0.4 अधिक 0.8 यांची बेरीज किती असेल? तर मुलांनो काय करायचं, आवर्ती संख्या म्हणजे काय की ती संख्या पुन्हा रिपीट होत असते. तर अशा वेळेस काय करायचं मुलांनो, ज्या वेळेस एकच अंक पुन्हा पुन्हा येत असेल तर तो कमीत कमी 4 वेळा मांडायचा. किती वेळा मांडायचा आहे? कमीत कमी 4 वेळा. याच्यामध्ये अधिक 0.8888 हा पण आपल्याला किती वेळा मांडायचा आहे? 4 वेळा मांडायचा आहे. जर 2 किंवा 3 अंकाचा गट त्या ठिकाणी परत परत येत असेल तर तो कमीत कमी 3 वेळा किंवा 4 वेळा त्यांचा देखील गट आपल्याला मांडायचा असतो. तर पहा मुलांनो, यांची बेरीज आपण करूया. 8 आणि 4 12, हातचा 1, 8 आणि 4 12 आणि 1 13, हातचा 1, 8 आणि 4 12 आणि 1 13, पुन्हा हातचा 1 आणि 8 आणि 4 12 आणि 13, हातचा 1 आणि 1 आणि 0 म्हणजे किती असतो 1. दशांश चिन्ह जशाच्या तसं देऊन टाकायचंय, म्हणजे 1.3332 या ठिकाणी आलंय. तर पहा मुलांनो, जर आपण अजून याच्या पुढे 4 आणि 8 घेतला असतं तर 3 इथं आला असता आणि 2 पुढे गेला असता, म्हणजे याचं उत्तर लिहिताना काय करायचंय, 1.3332 म्हणजेच 1.3, म्हणजे या ठिकाणी 3 हा अंक पुन्हा पुन्हा काय होणार आहे, रिपीट होणार आहे, म्हणून याचं उत्तर आहे 1.3.